हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर इथं मी काढते रांगोळी. सडा झालेला आहे टाकून, झाडझुड झाडलेले आहे, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. त्यानंतर आता इथं मी सडा टाकून रांगोळी घालायचं चाललं आहे माझं. आज दिवाळीचा दिवस आहे, तर दिवाळीच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तर दिवाळी म्हटल्यानंतर सगळ्यांच्या अंगात एक नवी ऊर्जा, म्हणजे किती दमलेलं असलं, थकलेलं असतं तरी पण त्या दिवशी अजिबात दमत थकत अजिबात नाही, कारण ते कामच तेवढे असतात बाकीचे वाढून ठेवलेले, त्याच्यामुळं दमायला तिथं कुठं जागाच नसते त्या दिवशी. आणि एनर्जी असते, एक प्रकारे उत्सुकता असते की आपल्याला बाबा हे सगळं करायचं आहे. मनाची तयारी अगोदरच झालेली असती की हे आपल्याला ही ही कामं ह्या ह्या वेळेत झालीच पाहिजेत. आणि शेवटी जे असणार ते लक्ष्मीपूजन. तर सकाळची सगळीकडं रांगोळ्यांची घाई असते, बरोबर. तर इथं तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे पण काही जणी म्हणजे त्यांच्या घराभोवती रांगोळ्या काढतात. त्याच्यानंतर आमच्या पण म्हणजे प्रत्येकाच्या घराच्या बाहेर रांगोळ्या टाकताना दिसतात सगळेजणं. आणि मी पण रांगोळी काढण्याचा प्रयत्न करते, कारण मी मनाने काढते, मी काय मोबाईलमध्ये बघून नव्हती काढत. आणि मुंबईला असताना ना, मुंबईला अंगण नसतं आपल्याला. गावाकडं एक जमेची बाजू म्हणजे आपल्याला सडा, रांगोळी हे सगळं करता येतं, पण मुंबईला हे आपल्याला अंगणच नसतं. जे आपलं आयुष्य असतं ते उंबऱ्याच्या आतमध्ये, त्याच्या बाहेर काहीच नाही. आणि थोडीशी जागा असते आपल्या चप्पल वगैरे ठेवायला मुंबईला. पण गावाकडं तुम्ही बघू शकता एवढं छान असं घर आणि त्यानंतर वटा, त्यानंतर बाहेर पण अंगण आपलं थोडंसं. तर हे जे आहे ते अगोदर नव्हतं. आत्ता जे तुम्ही बघू शकताय हे सिमेंटचं जे केलेले आहे ते आत्ता अगोदर नव्हतं. आणि आतमध्ये पण ज्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, आतमध्ये पण छान असं सिमेंटचं ते करून घेतलेलं आहे. तर त्याला पण ते पण आत्ता केलेलं आहे, म्हणजे आईन ते गावाला आत्ता आले ना तेव्हा केलेले आहे. अगोदर काहीच नव्हतं, अगोदर वाळू होते, तुम्हाला तर माहीत आहे. तर मग सगळं तयारी करून घेतली. जेव्हा ते आतमधला कोबा केला ना तेव्हाच हे बाहेरचं पण केलं आहे थोडंसं, कारण म्हटलं की रांगोळी वगैरे काढायला छान असं आपल्याला पण वटा पाहिजे, जसं समोरच्यांचं इथं असायचा. आणि दरवेळेस ना म्हणजे मी जेव्हा जेव्हा एकदा रांगोळी काढायचा प्रयत्न करायचे तेव्हा तिथं सगळं अशी माती असायची आणि ती मातीमध्ये रांगोळीच नव्हती काढायला. पण ह्या वेळेस छान असं थोडंसं अंगण आहे, सिमेंटचा वट्टा आहे, त्याच्यामुळं एकदम छान मस्तपैकी एन्जॉय करत मी रांगोळी काढत होते. आणि आपोआपच मनातूनच असं त्या भावना येत होत्या की छान आपण ही काढू ती काढू, आणि मनातूनच जशी मला सुचत गेली तसं मी करत गेले.
मोबाईलमध्ये नाही बघितली ही रांगोळी, मनानेच काढलेली आहे. आणि आईंनी कलर आणलेले आहेत. ह्यावेळेस आम्हाला यायला उशीर झाला, त्याच्यामुळे आईंनी सगळं रेशन वगैरे त्यांनीच भरले त्यांच्या मनाने. पण प्रत्येक वेळेस ना विचारून, आम्हाला विचारून हे म्हणजे किती हे काय किती भरायचं, ते किती भरायचं, तुम्हाला किती लागेल, नाहीतर मग आम्ही मोबाईलमध्ये बघून रेसिपीज वगैरे बनवतो, ते त्याच्यामुळं प्रमाण जास्त लागतं. म्हणजे कशाचं, तुपाचं म्हणा, मैद्याचं म्हणा, खोबऱ्याचं म्हणा, जे काय ड्रायफ्रूट्स असतील त्याचे म्हणा. तर ह्या वेळेस त्यांनी त्यांच्या मनानेच भरलेलं आहे आणि त्यात रांगोळ्या पण त्यांनी स्वतःच्या मनानेच आणलेल्या, त्याच्यामुळे 4 ते 5च कलर होते, 5-6 कलर होते आणि एक सफेदवाली 7 असे कलर होते. आणि जे मेन मेन म्हणजे डार्क ब्लू म्हणा, ग्रीन म्हणा, तर हे कलरच नव्हते. तर त्यांना मी कुठंतरी मिस करते, कारण तेच डार्क वाटतात ना कलर, तर ते कलर नव्हते. हे बाकीचे ऑरेंज, गुलाबी, रेड, पोपटी कलर आणि एक मोरपंखी कलर, पिवळा कलर असे कलर होते. तर त्यातच म्हटलं की आता रांगोळी काढायची. तर माझं चाललं होतं इथं रांगोळी काढायचं, रांगोळी काढण्याचे प्रयत्न करते मी चांगलं आणि थोडीफार जमत होती. माझे इमॅजिनेशन जसं काम करत होतं तसं ते रांगोळी पण यायचं म्हणजे जमत होते मला. तर मी अजून त्याच्यामध्ये ॲडिशन करत होते, हे नाही ते, हे नाही, हे असं चांगलं वाटेल, ते तसं चांगलं वाटेल, असं करत करत. आणि तोपर्यंत रुपालीची आंघोळ झाली होती आणि मला खूप उशीर झाला होता. तर फायनली माझी रांगोळी झालेली आहे, तुम्ही बघू शकता कशी झालेली आहे.
कशी काढलेली मी रांगोळी कशी वाटते? पोरं उठलेत आता, दात घासतात. आणि ही माझी रांगोळी छान मस्त अशी पणत्यांची. झालंय माझं आता आवरून, आता जाते किचनमध्ये. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. आणि आज आहे दिवाळीचा दिवस आहे, तर दिवाळीच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर रेडी झालेली आहे मी आंघोळ वगैरे करून. तर कशी दिसते? छान दिसते का? तर चला आता किचनमध्ये जायचं. रांगोळी वगैरे काढली, तुम्ही बघितली असेल रांगोळी वगैरे कशी काढली ती. आता जाते किचनमध्ये आणि आवरते. आता सगळं सकाळचं रुटीन जे आहे ते तुम्हाला दाखवतो. काय करती?
प्रांजल चहा चपाती खाते.
होय, खावा खावा.
काय चाललंय तुझं? चपात्या चाललंय. चला बाबा, मला पण करायला घेऊ द्या लगेच.
चपात्या चालल्या माझ्या, चपात्या.
मी पण हा हा, थोड्याशा.
मॅचिंग मॅचिंग झालं का? म्हटलं सकाळ सकाळ भूक लागते.
हो, आता चला.
हे बघा, ते आले, ते बघा, तू कशी जळालीस तर.
हा. कसं करायचंय कारलं म्हणजे?
ते नाही का शेंगदाण्याचं कूट भरून.
सुक्क?
हा.
सुक्क पुरण टाका. थोडासा रस्सा करायला लागेल. सुक्क पुरण नाही ना? हा, सुक्क.
Gravy type.
तर इथं आलेली आहे मी किचनमध्ये आणि किचनमध्ये येऊन लागलेली म्हणजे माझ्या अगोदरच रुपाली स्वयंपाकाला लागलेली आहे आणि तिच्या चपात्या वगैरे चालू आहेत, पीठ वगैरे म्हणून चहा वगैरे पण झाला, माझ्या आंघोळ वगैरे ते होस्तोपर्यंत. त्यानंतर आता मला बनवायचं आहे कारल्याची भाजी. तर आज छानपैकी कारलं बनवणार आहे. तर कारलं आम्ही मार्केटमधून काल बाजारातून आणलं होतं आणि आमच्या घरात सध्या आता विषय चाललेला आहे की भाऊजींचा जॉब, म्हणजे आम्ही आल्यापासून त्यांना सांगतो की तुम्ही छोटा मोठा कोणता पण जॉब बघा, म्हणजे कसं की तुम्ही जॉब म्हणजे आत्ता जे पैसे आहेत ते पण खर्च नाही होणार आणि जॉब जर केलाच पाहिजे. ज्या वयात आपल्याला काम करायचे त्यावेळेस जर तुम्ही आराम केला तर आराम करायच्या वेळेस तुम्हाला नक्कीच काम करावं लागणार म्हातारपणात म्हणा. तर ते आम्ही त्यांना सांगत असतो समजावून, तर ते बोलतात की त्या वहिनी इथं जास्त काम नाही आहे, इथं फक्त हॉटेलमधलं काम आहे किंवा मग गौंड्याच्या हाताखाली जाण्याचं ते काम आहे. तर म्हटलं जे असेल ते तुम्हाला करावंच लागणार आहे, कामाशिवाय पर्याय नाही. ह्या गोष्टी आम्ही त्यांना समजून सांगतो प्रत्येक वेळी. जेव्हा फोनवर पण फोनवर पण असताना पण मी त्यांना सांगते आणि आत्ता पण म्हणजे आलो आहे तरी पण आम्ही तेच सांगतो आहे. आणि तोच विषय आहे आमच्या घरात, म्हणजे कामाला जॉबचा. मी त्यांना समजवून सांगते, आई सांगतात, पप्पा सांगतात, सगळेजणं सांगत असतात तुम्ही काय केलं पाहिजे किंवा कोणता व्यवसाय तुम्ही करू शकता, हे पण आम्ही त्यांना सजेस्ट करतो. पण आता बघू त्यांच्या मनाने कसं त्यांना आवडेल किंवा त्यांना झालं पाहिजे असं, कारण त्यांना जडाची कामं करायची सवय नाही. पण कसं आहे, एकदा काम करायला लागलं तर मग ते माणूस करेल पण आणि सवय लागेल. आणि आता मुंबईला त्यांचे कसे HRची कामं असायची, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की इथं HRची कामं मिळतील, पण इथं HRची कामं मिळायला इथं मॉल नाही आहे ना जास्त, इथं गावासारखीच कामं भेटणार आणि ती पण जड. तर ते बोलतात की जड कामं मला जास्त काय होणार नाहीत किंवा मग आता तर पर्याय नाही, आता बघू काय होतं आहे काय नाही. पण जॉब शोधायचं काम चालू आहे त्यांचं. त्यांना सांगितलं आहे जॉब शोधायला चालू करा तुम्ही आता, आणि आता बास झाला आराम, आता जॉब शोधा आणि कामाला लागा. तर बरोबर की नाही, तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा मला कमेंट करून. आता मी करते कारल्याची भाजी, रुपाली करते चपात्या, त्यानंतर आम्ही करणार मस्तपैकी नाश्ता. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा.